अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर कसं आहे, आयुष्यात आपल्याला खूप वाईट चांगल्या अशा सवयी असतात, त्याचे परिणाम आपल्याला पुढं कसं आहे निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह असे भेटत असतात. कसं आहे, काही जणांना खूप चांगल्या सवयी असला की त्याचे परिणाम त्यांना पॉझिटिव्ह भेटतात, पण काहींना कसं निगेटिव्ह विचार करायची सवय असते, त्यामुळे त्यांचे परिणाम पण त्यांना निगेटिव्हच भेटतात. कसं आहे, काही स्वामी भक्त असतात ते म्हणतात की आम्ही स्वामीची खूप सेवा करतो, आम्ही गुरुचरित्र पारायण करतो, आम्ही स्वामीचे तीन अध्याय अकरा माळे हे नित्यसेवा करतो, किंवा आम्ही तारक मंत्र करतो, किंवा जे कोणी काही केंद्रात सेवा सांगतील तो आ ते आम्ही स्वा सेवा नक्की करतो. परंतु एवढ्या सेवा करूनही आम्हाला त्याचा काहीच रिझल्ट भेटत नाही किंवा आमचं कुठलीही कामं होत नाही, आम्हाला कुठल्याही कामात अडी अडचण येत असतात. परंतु आम्ही जर पाहिलं तर काही सेवेकरी असे असतात की ते काही सेवा करीत नाहीत, परंतु त्या खूप श्रीमंत असतात, त्यांना जे पाहिजे ते भेटतं, पण मलाच का भेटत नाही हा प्रश्न आपल्याला पडतो. पण तुम्ही पण तुम्ही असं विचार केलाय का कधी? तुम्ही स्वतःकडे बघा, स्वतःच्या आचरणात बघा की मी माझ्यात काही चांगली सवय आहे का, माझं काही चुकतं का, किंवा माझं मी इतराबद्दल वाईट बोलते का, हे तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा. कारण कसं आहे, आपण कितीही स्वामी सेवा केली परंतु आपण इतरांना वाईटही बोलले किंवा आपण जर चांगलं वा वागलं नाही तर त्या सेवेचा काही परिणाम होतो. मी तर म्हणते तुम्ही सेवा जरी नाही केली तरीही चालेल, परंतु तुम्ही एखाद्याला चांगलं बोला किंवा आपलं आचरण शुद्ध ठेवा आणि सेवा थोडी करा, तरीही स्वामी तुम्हाला भरपूर देणार आहेत. अशाच मी आज तुम्हाला चार सवयी सांगणार आहेत, ज्या चार सवयी तुम्ही तुमच्या अंगीकारल्या किंवा तुमच्या अंगात असल्या तर स्वामी तुम्हाला भरपूर देतील. तर त्या चार सवयी कोणत्या हे आपण पाहूया. सवय कोणती की आपण सकाळी आंघोळ केल्यानंतर देवपूजा करतो, पण देवपूजा केल्यानंतर आपण देवपूजा करत असताना कसं सारखं बडबडत असतो किंवा कोणी काय घरातलं म्हणलं की आपण त्याला बोलत असतो किंवा इतरांना वाईटही बोलत असतो. परंतु तुम्ही हे लक्षात येते का तुमच्या, कारण आपण देवपूजा करतो आणि देवपूजा करताना आपण एवढं इतरांबद्दल वाईट बोलणं हे चांगली सवय का नाही. कारण कसं आहे, आपण हे व्यर्थ बडबड करत असतो, त्याचे दोष आपल्याला लागतात. त्यामुळे तुम्ही जर देवपूजा करत असता तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करा, किंवा तुमचे जर कुठले इष्ट देवत असतील किंवा तुम्हाला कुठलेही देवाची जरी नामस्मरण करायचं असेल तर तुम्ही ते करू शकता. परंतु तुम्ही देवपूजा करतानाही व्यर्थ किंवा निष्फळ बडबड करू नका. कारण कसं, आपण घरातलीही मुख्य स्त्री असतो, आपल्याला कुलाचार कुलधर्म हा पाळायचाच असतो. त्यामुळे तुम्ही देवपूजा करताना व्यर्थ बडबड करू नका. काय मुलांची लवकर शाळा असते, सहा वाजता असते, तर महिला काय काय महिला काय करतात, आंघोळ न करताच स्वयंपाक करतात. परंतु तुम्हाला असं माहि माहीत आहे काही गोष्ट की आंघोळ न करता जर तुम्ही स्वयंपाक केला तर तो दोष आपल्याला लागतो.
कसं आहे, आंघोळ के करायच्या अगोदर आपलं शरीर कसं अस्वच्छ असतं, आपण ते रात्रभर झोपून ते आपलं शरीर अस्वच्छ झालेलं असतं आणि अस्वच्छ जर ह्याने आपण स्वयंपाक केला तर ते अन्न कसं होतं, कारण त्यात निगेटिव्हिटी शिरते. निगेटिव्हिटी आपल्या मग ते आपण असं म्हणतो की कुठल्याही गोष्टीचा मार्ग हा पोटातून ठरलेला असतो, त्यामुळे ही निगेटिव्हिटी आपल्या त्या अन्नात शिरते आणि त्या मुलांचे किंवा आपण जर पतीला डबा देणार असतो तर त्यांचे विचार पण तसेच होतात. त्यामुळं शक्यतो तुम्ही आंघोळ करूनच स्वयंपाक करा, कारण आंघोळ न करता जर तुम्ही स्वयंपाक केला तर एकतर म्हणजे अन्नपूर्णा माता तुमच्यावर नाप्रसन्न होते, म्हणजे तिची कृपा तुमच्यावर राहत नाही, घरात अन्नधान्याचा तुटवडा पडतो. दुसरी गोष्ट म्हणजे कसे, माता लक्ष्मीची पण कृपा तुमच्यावर राहत नाही, तुमच्या घरी अलक्ष्मी नांदते, धनधान्याची बरकत नाही, पैशाची कम म्हणजे पैशाचा तुटवडा तुम्हाला ह्या ह्या गोष्टीमुळं नक्की लागू शकतो. त्यामुळे तुम्ही शक्यतो आंघोळ करा. काय अगोदर पाच दहा मिनटं उठले ना असं काय नाही, कारण दिवसभर तुम्हाला तर कुठली कामं नसतातच, तुम्ही दिवसभर त्याऐवजी थोडं आराम केला तरीही चालेल, परंतु तुम्ही सकाळी आंघोळ न करता डबा देऊ नका. त्यामुळं कसं आहे ते आपण म्हणलं ना आधी स्वयंपाक करताना आपली ती जी आपली निगेटिव्हिटी असते ती आपल्या अन्नात शिरते, त्यामुळं कसं घरात भांडणं होतात किंवा मुलांचे विचार, कसं आजकाल मुलं अभ्यास करीत नाहीत, त्यांचं इतरत्र लक्ष असतं, ते विचार त्याच्यामुळं ते अन्नात उतरल्यामुळंच तसं होतं. त्यामुळं तुम्ही स्वयंपाक करताना आंघोळ करून स्वयंपाक करा आणि स्वयंपाक करत करत नामस्मरण करीतच स्वयंपाक करा. तुम्ही इतर वाईट विचार मनात आणू नका, त्याने पण आपल्याला जसं जैसे खावे तैसे भरावे असं आहे, त्यामुळं तुम्ही हे नक्कीच करा. आणि स्वयंपाक करता असताना मेन म्हणजे तुम्ही स्वयंपाक करताना गॅस पेटवताना तुम्ही आपण ते अग्नी प्रज्वलित करतो आणि आगीला तुम्ही नमस्कार नेहमी करा, कारण त्या आगीचे तुम्ही धन्यवाद माना की जेणेकरून आपण त्याच्यावर स्वयंपाक करतो आणि त्याच्यामुळे आपले पोट भरतं. ह्याने काय होते, अन्नपूर्णा माता पण आपल्यावर प्रसन्न होते. त्यामुळे स्वयंपाक करताना तुम्ही नक्कीच हा प्रयोग नक्की करा. जाव नणंद हे आपल्यापेक्षा कसे मोठे असतील वयाने किंवा कुणीही आजी आजोबा हे तुमच्या वयापेक्षा जर मोठे असतील तर त्यांचा मान सन्मान करायला तुम्ही शिका. कारण कसं आपल्या स्वामी सेवा केंद्रात असं सांगितलं आहे की स्वामीपर्यंत जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर सर्वात अगोदर आपल्याला आपले आईवडील, आपले सासू सासरे आणि इतर मोठी वयस्कर मंडळी आपल्याला भेटतात. मी तुम्हाला जर एखाद्या बघ एखाद्या व्यक्तीकडे बघून असं वाटतं का अरे हा हा तर काही स्वा स्वामी सेवा करीत नाही, स्वामी सेवा काय ही कुठल्याच देवाची पण सेवा करत नाही, परंतु तो किती श्रीमंत आहे, त्याच्याकडे किती संपत्ती, त्याच्याकडं जे पाहिजे ते आहे, पण मी एवढी स्वामी सेवा करूनही माझ्याकडं काहीच नाही. कारण कसं आहे, आपल्याकडं स्वामी सेवा तो कर आपण करतो, पण कसं आहे आपल्या वाणीत माधुर्य नसतं. तुम्ही इतरांची तुलना करता. कसं आपण स्वामी सेवा करतो, पण स्वामी सेवा करत असताना आपल्या मनात कसं वाईट विचार येतात, त्याने हे केलं, त्याने ते केलं, तो असाच आहे, तो तसाच आहे. आपण हे आपल्या घरात हे असं वाईट विचार बोलत असतो. परंतु तुम्ही एवढं लक्षात तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा की आपण हे वाईट विचार, इतरांबद्दल वाईट बोलणं हे आपल्या जर घरात बोलत असतो तर हे दोष वास्तुदोष असतात. कारण हा दोष आपल्या वास्तूत बोलल्यामुळं हा आपल्या घरात हा निगेटिव्हिटी तयार करतो. आणि आपण हे जेवढे आपण पारायण करतो किंवा स्वामी सेवा नित्यसेवा करतो, ह्यानी जे आपल्या घरात पॉझिटिव्हिटी आली असते ते आपण इतरांबद्दल वाईट बोलतो ना, त्याच्यामुळे हे सर्व निघून जाते. कारण कसं आहे, वास्तू नेहमी आपल्याला तथास्तू बोलत असते. त्यामुळे तुम्ही नेहमी आपल्या वास्तूत पॉझिटिव्ह विचार करा आणि पॉझिटिव्हच राहा. आणि आपल्या सासू सासऱ्यांना दोन प्रेमाने घास नक्कीच भरवा. कारण कसं आहे, त्यांच्यानंतर तुम्ही पितरांची कितीही सेवा केली तरीही तुम्हाला स्वामी पावणार नाही आणि तुमच्याकडं कधीही पैसा येणार नाही. आणि तुम्ही कितीही कष्ट करा आणि तुम्ही कितीही स्वामी सेवा करा तरीही तुमची ती निष्फळ ठरणार आहे. कारण कसं, जोपर्यंत आपले सासू सासरे आईवडील आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा. कारण स्वामी हे स्वामींचा स्वामींनी अगोदरच सांगून ठेवले. कारण स्वामीपर्यंत जर पोहोचायचे असेल तर अगोदर आपले आईवडील, नंतर सासू सासरे आणि नंतरच मग स्वामी, तिसऱ्या नंबरवर हे स्वामी आहेत. त्यामुळे हे आपल्याला दोन पायऱ्या अगोदर पाय पार करायच्यात, त्याच्यानंतरच आपल्याला स्वामी सेवा आहे. त्यामुळे तुम्ही आईवडिलांची सेवा हे नक्कीच करा. त्यांना प्रेमाने बोला, आहे तोपर्यंत तरी त्यांना नीट त्यांच्याशी प्रेमाने वागा. हे आपली ह्या ह्याच्यातली आज ही तिसरी सेवा आहे. पुरुष आपल्या कुलस्त्रीचा आदर करीत नाही त्याच्या घरी पण कधीही लक्ष्मी टिकत नाही. असं म्हणतात की आपल्या पत्नीमध्ये हे लक्ष्मी असते. त्यामुळे जो पुरुष आपल्या स्त्रीचा आदर करीत नाही, तिला वाईट बोलतो, इतराबरो इतराबरोबर तिची तुलना करतो किंवा तिला तुच्छ लेखतो, त्याच्या घरी पण कधीही लक्ष्मी नांदत नाही. कारण असं म्हणतात की ज्या घरच्या मुली किंवा ज्या घरच्या महिला नेहमी आनंदी आणि हसऱ्या असतात त्या घरी पण लक्ष्मी नेहमी राहते. कारण तिला ते वातावरण प्रसन्न असतं, त्यामुळे त्यांच्या घरात पण लक्ष्मी नेहमी राहते. चा अनादर होतो त्या घरी अलक्ष्मी येते. त्यामुळे स्त्रियांचा आदर करायला शिका. कारण कसं आहे, स्त्रिया जर सुखी असेल तरच तुमच्या घरी लक्ष्मी नांदेल, नाहीतर तुमचं घर हे काय म्हणतात नरकापेक्षा जास्त असेल. त्यामुळे तुम्ही स्त्रियांचा आदर करा. आणि ह्या ज्या मी तुम्हाला चार सवयी सांगितल्या आहेत त्या नक्की आपल्या आचरणात आणायचा प्रयत्न करा. कारण कसं आहे, तुम्ही कितीही सेवा केली तरीही त्यातून तुम्हाला काहीही भेटणार नाही. कारण ह्या सवयी जर तुम्हाला नसतील तर तुम्ही कुठलीही सेवा नाही केली तरीही, असं मी तर म्हणते तुम्ही सेवा नाही केली तरी चालेल, परंतु अगोदर तुम्ही ह्या चार सवयी लावून घ्या, नंतर सेवा करा. कारण स्वामी महाराज हे फक्त द्यायला बसलेत, त्यामुळे तुम्ही त्यांचे नामस्मरण तर नक्कीच करा. कोणाबद्दलही वाईट बोलू नका, मोठ्यांचा आदर करायला शिका आणि मेन म्हणजे आपल्या घरातील महिलांचा किंवा मुलींचाही आदर करायला शिका. स्वामी महाराज तर आहेतच तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करायला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.